Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जात आहे आणि त्याचबरोबर काही अ, स- संघटना असेल आणि काही पक्ष असेल ते कार्यकर्त्यांना दमदाटी देत देत असल्याचा देखील आरोप आपल्या अ, पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. तर तुमची काय मागणी आहे नेमकी आणि तुम्ही अ, कशा पद्धतीने हे आंदोलन आंदोलन करताय आणि तुमची अ, तुमचं मा मागणी काय आहे आणि सरकार सरकारला तुम्ही क- कशा पद्धतीने या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल याबाबत?
खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जनसुरक्षा हे जे विधेयक आणलेलं आहे भाजप प्रणित सरकारने, ते रद्द व्हावं म्हणून सगळीकडे धरणे आंदोलनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चौकामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांच्या समोर आज केलं जातं आहे. आणि हा इशारा आहे की अशा पद्धतीनं लोकशाहीवर गदा आणणारे कायदे जर भारत भाजप भारतामध्ये भाजप प्रणित सरकार जर आणणार असेल तर लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, अशा प्रकारची शंका सगळ्याच छोट्या मोठ्या संघटना, सगळे छोटे मोठे कार्यकर्ते, सगळे पक्ष, पदाधिकारी, सगळे नेते या सगळ्यांच्या मनामध्ये तशा पद्धतीची शंका आहे की अशा पद्धतीने जर लोकशाहीचा घात होणार असेल आणि तुम्हाला तुमच्या मनातले विचार बोलता येणार नसतील, सरकारच्या विरोधात तुम्हाला काही भूमिका सरकार चुकलं तर मांडता येणार नसेल आणि ती जर मांडली तर अशा पद्धतीची कारवाई होईल का काय आणि त्यासाठी हा कायदा आहे का काय, अशा प्रकारची भीती असल्यामुळं हा कायदा रद्द व्हावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज ही आंदोलनं त्या ठिकाणी सुरू आहेत.
ती स- संघटना आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना कोण दमदाटी करते अशी देखील माहिती समोर येते आणि या संदर्भात ही काय घटना काय आहे?
नाही, आता आपण सगळीकडेच बघतो ना, इथेच काय तालुक्यामध्ये नाही तर देशभर आणि सगळ्या राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचा विरोधकांना दाबण्याचा कार्यक्रम सरकारच्या माध्यमातून सत्तेचा गैरवापर करून चालू आहे. ते आपण सगळीकडे पाहतोय, त्याच्यामध्ये नवीन काय सांगण्यासारखं त्याच्यामध्ये नाही आहे. जर कुणी काय बोलत असेल, जर जो जास्त एखादा उठाव करत असेल तर त्याच्या मागं वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी शासनाच्या असणाऱ्या विविध खात्याला चौकशीसाठी लावून मग त्या ठिकाणी इन्कम टॅक्स असेल, ई डी असेल, बाकीच्याही सगळ्या यंत्रणा ह्या त्याच्या पाठीमागं लावून त्याला दाबण्याचा प्रयत्न चालूच आहे, त्याचा देखील आम्ही निषेध करतो.
जर का हा कायदा त्यांनी मागे घेतला नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार?
ही आता इशारा देणारीच फक्त आजची जी ही पण आंदोलनाची भूमिका आहे ती इशारा देणारी भूमिका आहे. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही निर्णय घे मागे हा कायदा मागे घेऊन निर्णय केला नाही तर निश्चितपणानं भविष्यामध्ये महाविकास आघाडी पुढची दिशा ठरवणार आहे.
हे बघा, आपला राज्य सरकार असो, केंद्र शासन असो, आपल्याला भारतीय संविधानाच्या नुसार ही सर्व राज्यकारभार असो का करावा लागतो, परंतु आत्ताचे जे भाजप प्रणित सरकार आहे, केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, यांनी हा जो जनसुरक्षा कायदा नवीन आणण्याचा प्रयत्न करत आहेत, या कायद्यान्वये आपल्याला संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला विचार स्वातंत्र्य आहे, कुठल्याही व्यक्तीला सरकारच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु सध्या या सरकारला सामान्य माणूसच काय, कुठल्याही सामाजिक स कार्यकर्ता असेल, सामाजिक संघटना असेल किंवा राजकीय व्यक्ती असेल, यांना सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारचा हा कायदा आहे. आणि सरकार मनमानीपणे जो व्यक्ती सरकारच्या धोरणाविरुद्ध बोलेल त्याला डायरेक्टली त्या तुरुंगात टाकण्याची त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं चौकशी किंवा त्याची सुनावणी असं कुठलंही त्याला स्वातंत्र्य देण्यात आलेले नाही. आणि या हा कायदा जर अंमलात आला तर सरकार आपल्या विरोधात ज्या राजकीय जे राजकीय पक्ष आहे, राजकीय संघटना आहेत, व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, या सर्वांना या कायद्यान्वये डायरेक्ट तुरुंगामध्ये टाकतील, आवाज दाबण्याचा प्रयत्न करतील आणि त्यानंतर कुणालाही कुठल्याही वै वैचारिक स्वातंत्र्य राहणार नाही. तर आमच्या महाविकास आघाडीतर्फे आज हे आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर या जनसुरक्षा कायद्यान्वये जे अत्याचार होणार आहे ते त्वरित नष्ट करण्यात यावे आणि तो कायदा मागे घेण्यात यावा, अशी आमच्या सर्व पक्ष पक्षाच्या वतीने मागणी आहे. सरकार त्याचा गंभीरपणे विचार करेल, नाही केला तर पुढची आंदोलन हे आमचे तीव्र स्वरूपाचे असेल आणि हे देशभर आंदोलन असेल. धन्यवाद.